बच्चू कडू साहेब हे उपोषणाला बसलेत आणि त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत आहे. सरकार त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. बच्चू कडू साहेबांना महाराष्ट्रातला शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचा आहे. एक मनसे म्हणून, एक शेतकरी पुत्र म्हणून तुमची काय भूमिका असेल साहेब?
बच्चू कडू साहेबांचं आंदोलन जे आता चालू आहे हे पण आम्ही न्यूज मीडियाच्या माध्यमातून पाहिलं आणि पाहिलं असताना अतिशय म्हणजे असं वाईट वाटलं मला की आपण या पद्धतीमध्ये जर आंदोलन जर बच्चू कडू साहेब करतात आहे आणि सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? सरकारने याच्यामध्ये लक्ष दिलेलं नाही अजून. आणि सरकारने ज्यावेळेस आश्वासन दिली होती, तिहेरी सरकार, एकनाथ एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, म्हणजे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं जे सरकार आहे, त्यांनी त्यावेळेस आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, परंतु त्यांनी कोणतीही कर्जमाफी केली नाही आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या दृष्टिकोनातून त्यांनी कोणताही निर्णय घेतला नाही, काही घोषणा नाही. सरकारच्या माध्यमातून जे घडलं पाहिजे तर ते काहीच घडत नाही. त्यामुळे बच्चू कडू साहेब तिथं बसलेले आहेत. 4 किलो वजन त्यांचं कमी झालेलं आहे आणि अशा शेतकरी पुत्राला, बच्चू कडू साहेबांना म्हणजे निश्चितच जरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही राजसाहेबांना भेटून ती भूमिका ती संपूर्ण न्यूज मीडियावर मांडूच, परंतु मी समजा आता पक्ष बाजूला ठेवला तर मी म्हणजे मी एक शेतकरी पुत्र आहे आणि शेतकरी पुत्र असल्यामुळं ती जी घटना आता चालू आहे, बच्चू कडू साहेबांचं आंदोलन चालू आहे, तर मी बच्चू कडू साहेबांच्या सोबत आहे. बच्चू कडूंचा मी एक फॅन आहे, कारण बच्चू कडू साहेबांचं कसं आहे, अपंगांसाठी खूप मोठं काम आहे. आजही जुन्नर तालुक्यामध्ये 700-800 अपंगांना मी सुद्धा ससूनच्या माध्यमातून नेऊन त्या ठिकाणी दाखले दिले आणि बच्चू कडू साहेबांना मी अनेक वेळा भेटलेलो आहे, बच्चू कडूंच्या साहेबांच्या समोर आहे. अशा प्रकारे जर बच्चू कडू साहेबांना जर उद्या काय झालं कमी जास्त, 4-4 दिवस, 4 दिवस आत्ता समजा त्यांना आपण देऊ सरकारला, 4 दिवसामध्ये जर सरकारने निर्णय घेतला नाही तर आम्ही स्वतः पुणे नाशिक हायवे, नगर कल्याण हायवे आणि चक्काजाम करू.